आज सातारा येथे छत्रपतींच्या भूमीमध्ये साहित्य संमेलन होते आणि त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील आहेत त्या विश्वास पाटलांनी संभाजी नावांची कादंबरी लिहिली आणि त्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल पूर्ण आक्षेपार्ह लिखाण केलेलं आहे संभाजी ब्रिगेडची ही भूमिका होती विश्वास ला ला की विश्वास पाटलाला या जबाबदारीवर ठेवूच नये कारण ते अध्यक्षपदाच्या लायकीचे नाहीत आणि म्हणून कारण अशा पद्धतीचं विकृत लिखाण करून त्यांनी सगळ्या महाराष्ट्राची बदनामी केलेली आहे महाराष्ट्राच्या संभाजीप्रेमींची बदनामी केलेली आहे आणि आम्ही त्या अनुषंगानं विश्वास पाटलाला कायदेशीर नोटीस दिली आम्ही त्यांना चर्चेसाठी बसण्याचं आव्हान केलं परंतु त्यांनी फक्त मीडियाद्वारे चर्चेसाठी बसण्याचं आव आम्हाला सांगितलं परंतु आम्हाला कुठलंही पत्र त्यांनी दिलं नाही कारण आमची भूमिका होती की तुम्ही चर्चा करा जे विकृत लिखाण त्यांनी केलेलं आहे ते विकृत लिखाण दुरुस्त करा ही आमची रास्त भूमिका त्यांना होती आणि त्या अनुषंगानं आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आज आमची भूमिका आहे की तात्काळ या साहित्य संमेलनामध्ये जे काय विश्वास पाटलांची संभाजी नावांची कादंबरी आहे त्या कादंबरीला तात्काळ शासनानं जप्त करावं आणि संभाजी ब्रिगेडसोबत चर्चा करावी आणि त्या कादंबरीमध्ये आक्षेपारे मजकूर काढून नवीन नव्या पद्धतीने जे काही खरा इतिहास आहे त्या त्यामध्ये मांडावा ही आमची संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे परंतु विश्वास पाटलाने आजपर्यंत याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे जसं जेम्स लेनने या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली होती त्याच पद्धतीने विश्वास पाटील जसं काय जेम्स लेनचे मावज भाऊ आहेत या पद्धतीने त्यांनी संभाजीराजांची बदनामी केली आणि संभाजीप्रेमी हे कदापि सहन करणार नाहीत छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास घराघरात गेला पाहिजेत ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे म्हणून विश्वास पाटलांनी या साहित्य संमेलनामध्ये प्रशासनानं विनंती केल्यानुसार आमची विनंती आहे की साहित्य संमेलनामध्ये विश्वास पाटलांनी जाहीर महाराष्ट्राची माफी मागावी आणि त्यांनी आव्हान करावं की संभाजी ब्रिगेडने जी काही चूक लक्षात दिलेली आहे ती चूक दुरुस्त करूनच आम्ही संभाजी कादंबरी पुन्हा प्रकाशित करू एवढी त्यांनी भूमिका बजावी एवढं आमचं मागणं आहे जर तुमची मागण्या मान्य झालं आहे तर तुमची भूमिका काय असेल संभाजी ब्रिगेड महाराष्ट्राला सगळ्यांना जा माहीत आहे आम्ही एक विचार छत्रपती शिवरायांचे महापुरुषांचे विचारांचे वारसदार आहोत आणि महापुरुषांच्या सन्मानामध्ये संभाजी ब्रिगेड सदैव आग्रहसेर राहते आणि जर आमची भूमिका शासनानं मान्य केली नाही विश्वास पाटलांनी मान्य केलं नाही तर संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईलनं गनिमी काव्यांना महाराष्ट्रामध्ये आंदोलन करेल हे काय भूमिका आमचे नव्यानं मग सांगायची गरज नाही आमचं आंदोलन सगळ्यांना सर्वश्रुत आहे